नमस्कार मंडळी, हाय. तर कसे आहेत मित्रांनो? तर आज मी शेतीमध्ये आलो आहे. तर हे बघा, इकडे धान दाखव. हे बघा, धान पूर्ण पडलेलं आहे. तर मित्रांनो, गावाकडील ब्लॉग, मराठी ब्लॉग तुमच्यासमोर बनवत आहे. तर हे बघा, पूर्ण धान पडलेलं आहे.
आणि आपली शेती.
बोल ना आपल्या मित्रांना. तर हे धान कापणीची वेळ आली आहे, तरी ह्या मागील पावसानं पूर्ण धान पडलेलं आहे. तर मित्रांनो, एक एकर शेती आहे आपल्याकडे. तर हे बघा, यावर्षीचा आवत्याचा आहे हा. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं, मी व्हिडिओ बनवला होता. तर आवत्यामध्ये नांगरणी केलं म्हणजे बासी, त्याच्यावर व्हिडिओ बनवला होता. हे बघा मित्रांनो, हा पूर्ण धान पडलेला आहे. आता तिकडे त्या साईडला पण आहे धान पडलेला, आणि ह्या इकडे दोन बांध्या पण आहेत.
जा ना इकडं.
चला बोला चकुले, बोल ना.
हे बघा आमचे. हाय मित्रांनो, तर आज आम्ही आलेलो आहे शेतात. या तुम्हाला आमची शेती दाखवतो.
तर बघा मित्रांनो, ह्या पावसानं पुष्कळ धानाचे नुकसान झाले आहे.
हे बघा हा.
तर मित्रांनो, गावाकडील ब्लॉग, मराठी ब्लॉग तुमच्यासमोर बनवून राहिलो आहे.
तर हे बघा, हे आहे तीळ.
तीळ,
हे तिळाचं झाड बघा
तिळाचं झाड,
असं राहतं.
हम्म, हे तीळ पण लागलं आहे.
आणि तुरीचं पण झाड आहे. हे बघा तुरीचं झाड, तुरी.
तर मित्रांनो, हे बघा, आता आठ पंधरा दिवसात धान कापणीला सुरुवात होईल.
आणि ही बघा तुरीचं झाड,
तुडी तुडीचं झाड पण आहेत, पण तुडीचं झाड कमी आहेत,
जास्त नाही आहे. तर हे बघा.
काही कारणास्तव कमी लागवड आहे तुरीची. तर बोल ना बाई.